चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत करत राहणार. जन्माला येत असताना ज्यावेळी आईच्या पोटात होते ना बाळूमामा, महिला मंडळ तुम्हाला कळेल बघा, डोहाळे लागायचे, डोहाळे लागतात. डोहाळे काय लागायचे मी प्रत्येक ठिकाणी आवर्जून सांगतो का तर मामांचं कार्य जरा विचित्र आहे. कसं आहे, डोहाळे काय लागायचे ते एके दिवशी मायप्पांना त्यांनी हाक मारली, होय वा इकडे या. धावत आली, म्हणे का ग सुंदरा? अहो म्हणे माझी एक इच्छा आहे, मला डोहाळे लागले. म्हणे काय तुझे डोहाळे सांग मी पुरवतो. म्हणे मला की नाही माझी एकच इच्छा आहे, मला की नाही मला की नाही नंदीवर बसायचं. काय म्हणल्या? मला नंदीवर बसायचंय. काय डोहाळे लागले? का तर पोटात भगवान शंकर, शंकराचं वाहन काय बाबा? नंदी. डोहाळे लागायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी हाक मारली, होय वा तेव्हा बर का, होय व तेव्हा, होय व तेव्हा, आता होय र आले. काय चुकतंय शिंगाडे महाराज? ते पती परमेश्वर असतो ना, काय चुकतंय त्यांचं तरी? ऐका, ते काही काळ बदलत चालला हो, लक्ष द्या. म्हणे होय वा इकडे या. धावत आले का हो, माझी अजून एक इच्छा आहे, आज मला दुसरे डोहाळे लागले. म्हणे काय डोहाळे लागले? म्हणे मला की नाही मला की नाही आता स्मशानात जायचं. बाबा माणूस स्मशानात कधी जातो? कधी जातो? मेल्यानंतर, बरोबर ना? ते जिवंतपणे जायच्या म्हणायच्या का तर पोटात भगवान शंकर, शंकर हा स्मशानाचा राजा आहे, शंकर हा भूतांचा राजा आहे, शंकर हा अघोरी विद्येचा राजा आहे, शंकर हा महाकाल, तो सगळ्यांचा राजा आहे. म्हणून शंकर हा भूतांचा राजा आणि शंकर भूतांचा राजा तोच अवतार बाळूमामाचा, म्हणून बाळूमामाच्या दरबारात भूत निघतात. पाहायचं पुढं आपल्याला, पाहायचं सगळं पाहायचंय तुम्हाला. ऐका, बाळूमामा जन्माला आल्यापासून चमत्कार करत होते. किती चमत्कार, किती चमत्कार तुम्हाला सगळं माहिती आहे. मला फक्त वेळेचं बंधन आहे म्हणून मी जास्त काळ तुम्हाला काय सांगू शकत नाही. बाळूमामाने जन्मल्यापासून भरपूर चमत्कार केले होते. अं, झाडाच्या शेंड्यावरती बसायचे, लोकांनी विचारा बाळू खाली पडशील, खाली उतर. मामाने सांगावं झाडाच्या शेंड्यावर नाही, हे माझ्या मंदिराचं शिखर आहे. पुन्हा काट्यावरती झोपायचे, बोराटीच्या काट्याचे फास, बाळू अरे काटा बसतील खाली उतर. बाळूमामाने सांगा वेड्या मी काट्याच्या फासावरती झोपलो नाही रे गड्या, ही माझी गादी. असे चमत्कार माझ्या बाळूमामाने अनेक चमत्कार आल्या जन्माला आल्यापासून केले होते. पुन्हा काही कारणास्तव त्यांना ते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे बरं काही, चंदुलाल शेडीच्या सावकारीला लावलं होतं बस्तीचे दर्शन भोजन थाईला. आणि त्या चंदुलाल शेडीजीच्या तिथं ज्यावेळी बाळूमामा गेले होते ना, त्यावेळी त्याच्या चार चार लिटर दूध देणाऱ्या गाया बाबा दहा दहा लिटर दूध देऊ लागल्या. एका गायीनं आठ दिवस चारा खाल्ला नव्हता, बाळूमामाच्या हाताने वाळलेला पाचोळा खाल्ला होता. आणि जाहीर लाखात एक वाक्य ऐका, जिथं माझ्या बाळूमामांचं पाय तिथं कमीच का, तिथं कमी पडू शकत नाही. म्हणून या गावाचं या भूमीचं फार मोठं पुण्य, मामांचं पाय, मेंढी माऊलीचं पाय तुमच्या भागाला, तुमच्या रानोमाळाला, घरादाराला लागले, हे फार मोठी पुण्य या भागाची. ऐका, बाळूमामा तिथून पुढे आले. पुन्हा काय कारणास्तव त्यांचा विवाह सुद्धा लावण्यात आला होता. मी पाठीमागच्या काळात मला वाटतं सांगितलं होतं का नव्हतं आठवत नाही, पण असू द्या चला. त्यांचा मोठ्या प्रेमाने विवाह लावण्यात आला होता. विवाह का लावला होता? का तर वेड्यासारखे वागत होते म्हणून. बाळूमामांची बहीण गंगूताई, गंगूताईंचे पती हिराप्पा, हिराप्पा आणि गंगूताईंची मुलगी सत्यवा. एके दिवशी हिराप्पा सासरवाडीला आले. सत्यवा मातेला विचारता, सुंदरा मातेला विचारता, सुंदरा माता फार टेन्शन मध्ये दिसताय. म्हणे फार टेन्शन आहे. कशाचं टेन्शन आहे? म्हणे मला बाळूचं टेन्शन आहे. काय करतोय बाळू? म्हणे एक झाडावर चढतोय म्हणून म्हणतोय शिखर काही करतोय, वेड्यासारखं वागतोय, मेलेला सुद्धा जिवंत करतोय, काही करतोय, हा बाळू फार वेड्यासारखा वागतोय, त्याला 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 काहीतरी सांगा. बाळूमामा मेलेला सुद्धा जिवंत करत होते. काय करत होते? मी सांगितलं सुरुवातीला, करतोम आ करतोम अन्यथा करतोम शक्ती मामापशी. मेलेला सुद्धा जिवंत बाळूमामाने केलेलं. बाबा मेलेला माणूस परत येतो का? प्रामाणिक सांगा. का आला तुमच्या इकडं? नाही नाही येत. हा हा मामाचा दरबार इथं नेहमी उलटा ऐकायचा का तर चमत्कार मामा विचित्र आहे. कसे विचित्र विचित्र वागणंच होतं त्यांचं. मेलेला जिवंत केला, अख्ख्या गावामध्ये चर्चा पसरली होती, सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय. एखादी चांगली चर्चा असू द्या लवकर गावात पसरत नाही. माने महाराज एखादी काय विचित्र घटना घडू द्या, अख्ख्या गावाला येडा येतोय लगेच. पुरुषांमध्ये चर्चा चालू झाली, होय रे तुला काय कळालं का? म्हणे का रे बाबा, अरे तो सुंदराचा पोरगा म्हणे लोकांना उठवतोय. कोणाची चर्चा चालू झाली इकडं? पुरुषांची. काय चर्चा? सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय. कुणाची चर्चा? पुरुषांची. कुठं बसलेल्या? पारावर. कुठं बसलेले? पारावरती. आणि माझं वैयक्तिक मत सांगू का, पारावर बसलेले गावाला फुकटचे सीसीटीव्ही कॅमेरे असतात. काय मत आहे? बरोबर आहे ना? काय हो, काय करायचंय, कोण आलं कोण गेलं. ते म्हसवडला कार्यक्रम होता आमचा, ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेऊन गाडीत आम्ही बसणार, तेवढ्यात एक आजोबा जाणकार धावत आली, म्हणे का हो अं, काय धोतर घातलेलं दिसतंय? म्हणे हो. नेहरू दिसतोय? हो. दर्शन करून आला काय? हो. माग पखवाजे दिसतोय? म्हणलं हो. गायक बी दिसतायत? हो. मग कीर्तनाला निघालेलं दिसताय? हो. मग महाराज दिसताय?